तर आपले वडे तयार झालेत. तर आता आपण घेणार आहेत खायला. त्यावरती असं दही टाकून घ्यायचं आधी आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत तिखट चटणी. हे थोडंसं लाल तिखट, हे जिरेपूड आणि हा चाट मसाला. आणि यानंतर घालायची आपल्याला ही चिंच गुळाची चटणी. आणि चिंच गुळाच्या चटणीने इतकं छान लागतं ना हे दहीवडे खायला, खूप मस्त लागतं. आणि आपण अजूनसुद्धा दही घेऊ शकतो, खूप छान आहे. आणि करून पहा, सगळ्यांना आवडेल. चला आज आपल्याला करायचे आहेत दहीवडे. तर त्यासाठी मी घेतलेली ही सामग्री, ही उडीद डाळ अर्धा किलो साधारण 4 ते 5 तास भिजायला घातली होती काल आणि रात्री वाटून ती ठेवलेली आहे. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे दही, चाट मसाला, लाल तिखट, मीठ, साखर, चिंच गुळाची चटणी आणि ही तिखट चटणी कोथिंबीरीची. तर आता मी हे एवढं साहित्य घेतलं आहे आणि आपण करणार आहोत दहीवडे. तर यामध्ये मी आता एवढं मीठ टाकून घेते आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला ही जिरे पावडर. तर आपण ही जिऱ्याची पावडर करून घेतली आणि आता ह्या वड्याच्या पिठामध्ये मी फक्त दही टाकलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं इनो किंवा सोडा टाकलेला नाही आहे. तर आणि चांगलं फेटून घेतलं आहे बराच वेळ. तर आता आपण याचे वडे काढणार आहोत. तर तेल गरम झालेलं आहे आणि मध्यम आचेवरतीच तळायचे ते. तर पीठ जरा जास्ती घट्ट लागतं, पण आपलं पीठ थोडंसं पातळ झालं आहे, कारण ते रात्री वाटून ठेवल्यामुळे ते थोडंसं पाणी धरलं त्याने. जितकं घट्ट पीठ असेल ना तितकं छान होतं, त्यात तेल धरत नाही. तर याला चांगला सोनेरी कलर आलाय आणि वडे झाले. तर आता आपण कढई बदलली, तर का हे नवीनच पॅन आणलेलं होतं मी आणि त्याला ते चिटकत होतं म्हणून मी कढई बदलली आणि आता ह्या जुन्याच कढईमध्ये करते. तर छान तळून झालेत आता. तर बघा आपलं वडं ना छान मस्त केशरी रंगावर ते तळून झालेत.
हे बघा, मस्त सोनेरी कलर झालेला आहे. आणि तर हे पहा, मस्त क्रिस्पी झाल्यात. हे बघा, आतमध्ये सुद्धा इतकी छान जाळी पडली आहे ना, मस्त तळून निघलेत आणि आपले वडे एकदम छान झालेत. तर आता मी बाकीचे आता करून घेते. मध्ये हे आपण घेतलं एवढं पाणी आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे आणि यामध्ये हे वडे टाकायचे. या वड्यांना खूप तेल असतं, मग हे पाण्यात भिजले ना एकदम मऊ आणि एकदम छान कुरकुरीत होते. तर मी आता हे भिजायला घालते यात थोडा वेळ, एक 5 ते 7 मिनटं, आणि नंतर मग आपण पाण्यातून काढू. तर आता आपण ना हे वडे पिळून घेणार आहे पाण्यामध्ये. आणि हे बघा, पाण्यात तेल किती उतरले, त्यामुळं ना हे वड्यात पाणी नाही ठेवायचं, तेला पाण्यात टाकावं लागतं तेवढ्याकरता. तर हे बघा, याचा कलर बदलला आहे आता. तर आता हे दही घेतलं आहे मी, घरी लावलेलं दही आहे. तर यामध्ये एवढी साखर घालते, अर्धा किलोला जास्त दही असेल हे. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे आणि हे छान रवीने मस्त एक जीव करून घेऊ आपण. तर आता आपण हे दही हलवून घेतलं आहे चांगलं, मस्त मलईदार दही झालेले आहे. तर आता आपण वड्यामध्ये टाकणार आहे ते. हां, तर आता आपण ना वड्यावरती दही वगैरे घालून घेऊ. तर हे असं दही, आता हे गाईचं दही असल्यामुळं ते पातळ असतं, गाईचं दूध कमी गठ्ठा असतं, दही हे पातळच होतं. आता मी यावरती टाकून घेणार आहे, हिरवी चटणी टाकतोय. यानंतर ही चिंच गुळाची चटणी, चिंच गुळाची चटणी खूप छान लागते. आणि थोडंसं उगीच लाल तिखट टाकायचं. हे जिरे पावडर, हा चाट मसाला, चाट मसाल्याने जास्त चव येते, खूप छान लागतं. आणि आता यावरून आपण पुन्हा दहीसुद्धा घेऊ शकतो. आणि दही टाकून जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण दहीने ते पूर्ण असं लूज पडतात. मग जेव्हा आपण करू तेव्हा लगेच खायचं. तर पहा किती छान झालेली आपली दहीवडे, खूप मस्त झालेत.
हे पहा. तर या वड्यांमध्ये आता हा कोळसा आपण गरम केलेला आहे आणि यामध्ये आपण हे थोडंसं तूप टाकणार आहोत त्याच्यावरती. आणि याचा दूर त्यामध्ये गेला ना एकदम चांगलं लागतं. आणि थोडा वेळ आपण झाकून ठेवणार असंच. आणि हे पहा, एकदम मस्त झालेलं आहे. चांगला दूर वास पण इतका छान येतोय ना.
छान.
खरंच खूप मस्त झालंय. लय छान रेसिपी आहे. तुम्ही अवश्य करून पहा, लय मस्त लागते. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.